विनाकारण तू माझ्याकडे का बघितलंस असं म्हणून एकाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 28 डिसेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास भवानी पेठेत ओंकार किरण मरगल व 19, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा नीलकंठेश्वर मंदिराच्या बाहेर बसलेला होता. त्यावेळी शेखर दुबैया इराबत्ती, सागर मरगल, राहुल मरगल, श्रीनिवास मरगल सर्व राहणार जुना वेडी घरकुल सोलापूर हे मंदिरात वाढदिवस साजरा करून बाहेर आले. त्यावेळी श्रीनिवास मरगल यानं ओंकार मरगल याला तू माझ्याकडं घुरून का बघितलास असं म्हणून शिवीगाळ करू लागला. त्यावेळी ओंकार मरगल यानं मी तुमच्याकडं कशाला बघून घुरू असं म्हणत असताना राहुल मरगल यानं कमरेचा बेल्ट काढून ओंकार मरगल याला बेदम मारहाण केली. याबाबत शेखर इराबत्ती, सागर मरगल, राहुल मरगल, श्रीनिवास मरगल या चौघांवर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल खरात हे करतायत.